जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी आपण पाहतोय. पहिल्या दशकातील चौथा समास आज आपण पाहूया, सद्गुरुस्तवनाचा. सद्गुरुस्तवनाची काय उजळणी करणार आपण असा प्रश्न पडतो. सद्गुरूंशिवाय परमार्थामध्ये काहीही शक्य नाही. परमार्थामध्ये ज्ञान सर्वश्रेष्ठ आहे. आपण कोण हे जाणून घेणं हे खरं म्हणजे परमार्थ साधनेचं इप्सित आहे. पण त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं स्थान सद्गुरूंना आहे, कारण त्यांच्याशिवाय ते ज्ञान घडूच शकत नाही. कबीरांच्या चरित्रामध्ये अशी गोष्ट सांगतात की कबीरांचे सद्गुरू रामानंद यती आणि प्रभू रामचंद्र एकाच वेळी कबीरांसमोर प्रगट झाले. प्रभू रामचंद्रांकडे दुर्लक्ष करून कबीरांनी रामानंद यतींना नमस्कार केला. रामचंद्र कबीरांना म्हणाले, अरे मी साक्षात परमात्मा आहे, मला सोडून तू त्यांना का नमस्कार केला? कबीर म्हणाले, तू परमात्मा आहेस हे खरं आहे, पण यांच्यामुळे तुझी प्राप्ती आहे. अर्थातच रामचंद्रांना सद्गुरूंचं महत्त्व माहीत होतंच, पण सद्गुरूंची माहिती पटवून देणारा हा लीला प्रसंग आहे. अशा या सद्गुरूंचं स्तवन समर्थांनी नाही केलं तरच नवल. खरं ज्ञान हे भक्तीशिवाय कदापि होऊ शकत नाही. भक्तीशिवाय असलेलं ज्ञान हे कोरडं राहतं. भक्तीमध्ये ज्ञान स्वाभाविकपणे येतं आणि असं भक्तिप्रेमाने ज्ञानानं जो उथंबलेला आहे तोच खरा ज्ञानी भक्त असतो. समर्थ असेच आहेत आणि त्यामुळं ते ज्ञानी असले तरी सद्गुरू भक्तीमध्ये चिंब भिजलेले आहेत आणि त्या भक्तीनंच ते सद्गुरुस्तवनाची सुरुवात करतात. आता सद्गुरू वर्णवेना इथे या समासाची सुरुवात आहे. म्हणजे ज्यांचं स्तवन करायचं आहे, ज्यांचं वर्णन करायचं आहे ते करताच येत नाही अशी भक्तिप्रेमाची कबुली समर्थांनी दिली आहे. तत्वदृष्ट्या ते का करता येत नाही हे अनेक पद्धतींनी सांगता येईल, कारण सद्गुरू हे तत्व आहे. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्वमत्स्यादिलक्षम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुंतम नमामि. असे सद्गुरू असताना ते शब्दांमध्ये कसे मांडणार?
पण हे तत्वज्ञान आपण थोडं बाजूला ठेवून समर्थांचा भाव इथे पाहूया. त्यांच्यात भावच इतका दाटून आलेला आहे सद्गुरूंप्रती की त्यांची वाचाच बंद झालेली आहे जणू. आता सद्गुरू वर्णवेना जेथ माया स्पर्शो सकेना, ते स्वरूप मजा अज्ञाना काय कळे, असं सुरुवातीला ते म्हणतात. मोठे मोठे साधक होऊन गेले, पण समर्थ एवढे ज्ञानी असूनही गुरूंसमोर स्वतःला अज्ञानीच मानतात. इथेच भक्तिप्रेमाचं रहस्य आहे. व्यवहारामध्ये आपल्याला कोणत्याही गोष्टीचं ज्ञान झालं की मला हे कळलं अशी जाणीव होते. अशीच जाणीव परमार्थ साधनेमध्येही होत राहते. पण इथेच साधकानं सावध राहणं गरजेचं आहे. मी कोण हे खऱ्या अर्थानं कळेपर्यंत मी सद्गुरूंचा आहे हे इतकं बुद्धीवर ठसलं पाहिजे, चित्तावरती आरूढ झालं पाहिजे की आपल्याला काही जाणीव झाली, काही अनुभव आला याची सुद्धा स्मृती राहिली नाही पाहिजे. माझ्याजवळ काहीच नाही, मी तुमचा आहे, मी काहीच नाही, सर्व काही तुम्ही आहात, असाच समर्थांचा भाव आहे. या भावातूनच त्यांनी सुरुवात केलेली आहे की आता सद्गुरूंचं वर्णन करवत नाही, करता येत नाही. कारण वर्णन जिच्यामार्फत करायचं असतं ती असते माया, आणि सद्गुरूंना तर मायेचा स्पर्श नाही. माया म्हणजे तरी काय? जे जे अनुभवाला येतं ते ते सर्व मायेमध्ये येतं, आणि अनुभव मांडल्याशिवाय वर्णन कसं घडणार? आणि मांडण्याचा एकच पर्याय उपलब्ध आहे आणि तो म्हणजे शब्द. सूर्य कसा आहे, सूर्योदय मी कसा पाहिला, हा अनुभव जेव्हा मांडायला आपण जाऊ तेव्हा शब्दांचाच आधार घेऊ. शब्दांचा आधार घेता नाही आला, हावभावांचा जरी आधार घेतला तरी त्यातून आपण शब्दच पुढे सरकवू की आपल्याला काय वाटत आहे. पण जे शब्दातीत आहे त्याचं वर्णन शब्दांमध्ये करणार कसं? हा खरा म्हणजे यातला तत्वज्ञानात्मक अर्थ झाला की सद्गुरूंचं वर्णन का करता येत नाही. ते तत्वज्ञान बाजूला ठेवून आपण समर्थांचा भाव पाहिला की जे वर्णन मायाही करू शकत नाही ते मी अज्ञानी काय करणार, असं समर्थ म्हणाले. नकळे नकळे नेती नेती ऐसे बोलतसे श्रुती, तेथे मज मूर्खाची मती पवाडेल कोठे, असं समर्थ म्हणतायत. खरं म्हणजे विस्ताराची काहीही आवश्यकता नाही अशीही ओवी आहे. स्वतःजवळ किती कमीपणा घ्यायचा, किती नम्रतेनं सद्गुरूंना सामोरं जायचं, त्यांच्याबद्दल अवाक्षर काढायचं, याचा वस्तुपाठ समर्थ घालून देत आहेत.
प्रभू रामचंद्र हे समर्थांचे सद्गुरू. रामचंद्रांनी अवतार कार्य संपवल्यानंतर हजारो वर्षांनी समर्थांचा अवतार झालेला आहे. अवतारच तो, कारण मारुतीच समर्थ म्हणजे. असे मारुती असलेले समर्थ बालवयामध्ये आहेत आणि अवतार समाप्त केलेले, देहाने नसलेले रामचंद्र समर्थांपुढे प्रगट होतात काय? लहानपणी त्यांना मांडीवर घेतात काय आणि अनुग्रह देतात काय? समर्थांचं चरित्र अलौकिक आहे, शब्दातीत आहे. अशा समर्थांची अवस्था काय असेल कल्पना करा. त्यांच्यापाशी असलेलं वैराग्य किती प्रखर असेल कल्पना करा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे असं त्यांचं वर्णन केलं जातं. शुकाचार्यांबरोबरच वैराग्याची तुलना, आणि शुकाचार्य म्हणजे वैराग्याची मूर्तीच जणू. प्रत्यक्ष मारुतीत जर अवतरित होऊन येत असेल तर वैराग्याची परिसीमा त्या ठिकाणी असणारच. बालवयात ते म्हणाले चिंता करीतो विश्वाची, आणि बालवयातच रामचंद्रांचा अनुग्रह प्राप्त झाला. महत्त्वाची गोष्ट त्याहून पुढे आहे. अनुग्रहानंतर त्यांनी प्रखर साधना केलेली आहे, अनेक लोकांचा उद्धार केलेला आहे आणि त्यानंतर काही वर्षांनी हा दासबोध सांगितला आहे. तेव्हा त्यांच्या मुखातून असे शब्द येत आहेत की या सद्गुरूंचं वर्णन करता येत नाही, माझ्या मूर्खाची मती तिथे चालत नाही. म्हणजे बालपणी जे सद्गुरू स्वरूप अंतरात येऊन वस्ती करून राहिलं ते तसंच राहिलेलं आहे अगदी शेवटपर्यंत. नारायण ठोसर नावाचा जो मुलगा आहे ठोसरांच्या घरी जन्माला आलेला, तो तिथे नाहीच आहे. सद्गुरू भक्तच तिथे अस्तित्वात आहे केवळ, आणि तोही ज्ञानाने परिपूर्ण असा. असा भक्त जेव्हा भक्तीतून सद्गुरूंचं वर्णन करतो, त्यांना शरण जातो, त्यांना नमन करतो, त्यावेळी अलौकिक ओव्या समोर येतात. आणि असाच हा समास आहे सद्गुरुस्तवनाचा. मज न कळे हा विचारू, दुर्हुनी माझा नमस्कारू, गुरुदेवा पैलपारू पाववी मज. भाव अनावर होतात समर्थांना, आणि शेवटी ते समर्थ सद्गुरुचरणी लोळण घेऊन त्यांना प्रार्थना करतायत की मला पहिलं पार पोचवा. पहिलं पार समर्थ पोचले नाहीत का? ज्ञानी आहेत, भक्त आहेत, पण हीच तर इथली मेख आहे की त्यांना ही जाणीवच नाही की आपण भक्त आहोत, आपण ज्ञानी आहोत, आपल्याला काहीतरी साध्य झालेलं आहे, आपण पूर्ण आहोत.
भावदृष्ट्या ते सद्गुरूंच्या चरणी असलेलं बालक आहेत, सद्गुरूंचे सेवक आहेत, दास आहेत. समर्थांचे दास असे समर्थ आहेत. त्या दासाच्या, त्या भक्ताच्या, त्या बालकाच्या भूमिकेतून ते म्हणतात की सद्गुरुराया, मला तुम्ही पार करा. माझा विचार, माझी बुद्धी, माझे तर्क, माझे शब्द तुमच्या वर्णनापर्यंत पोहोचत नाहीत. ते पोचले तरी वर्णन करू शकत नाहीत, असे तुम्ही आहात. इतकं बोलून ते म्हणतात की तुम्ही असाल तसे असा. होती स्तवनाची दुराशा, तुटला मायेचा भरवसा, आता असाल तैसे असा सद्गुरुस्वामी. तुम्ही आहात तसेच राहा. खरं म्हणजे तुमच्या वर्णनाची, स्तवनाची गरजही तुम्हाला नाही. कुठल्याही स्तवनामध्ये, वर्णनामध्ये तुम्ही बसणार नाही. त्यामुळे आहात तसेच तुम्ही राहा. एकदा ते वर्णनाला सुरुवात करतात, मग म्हणतात वर्णन अशक्य आहे, मग म्हणतात तुम्ही आहात तसे राहा, मी वर्णन कोण करणार, माझी मती तिथे पोहोचणारच नाही. हे सगळं पाहिलं की गोपींचं प्रेम आठवतं. गोपींपासून श्रीकृष्णाला अक्रूर घेऊन गेला. गोपी त्याच्या विरहामध्ये, भक्तीमध्ये चिंब बुडून राहिल्या. काही दिवसांनी अक्रूर गोपींना भेटायला आला. गोपी कशा आहेत हे पाहण्यासाठी, त्यांची दशा पाहण्यासाठी, त्यांची विचारपूस करण्यासाठी. एक भगवंत सोडल्यास गोपींना काहीही आयुष्य नव्हतं. तो भगवंत सगुण रूपानं त्यांच्यामध्ये खेळत होता, नांदत होता आणि तो कार्यासाठी तिथून निघून गेला. आता गोपी कशा आहेत पाहावं तर अक्रूराला गोपी आनंदात दिसल्या. काही गोपी नाचत होत्या, काही गोपी ध्यानस्थ होत्या, काही गोपी खिन्न होत्या, काही कृष्ण प्रेमामध्ये रडत होत्या, काही कृष्ण विरहामध्ये रडत होत्या. भावाचं प्रगटीकरण काहीही असेल, पण सर्व गोपी कृष्ण प्रेमामध्ये चिंब भिजलेल्या होत्या. आता यांची आपण चौकशी काय करणार हा विचार अक्रूर करतोच आहे. तोपर्यंत अक्रूराला पाहून गोपींनी त्याच्याकडे धाव घेतली. धाव घेण्याचं एकच उद्दिष्ट, माझा कृष्ण कसा आहे, माझा भगवंत कसा आहे. हा माझेपणा देहबुद्धीचा नव्हता बरं का, हा माझेपणा आत्मबुद्धीचाच होता, पण प्रेमाने चिंब भिजलेला होता. गोपींकडं ज्ञान होतं, पण भक्तीत भिजलेलं होतं. कोरडं ज्ञान त्यांच्यापाशी नव्हतं. अक्रूरानं भगवंतांची खुशाली कळवली, पण ती ऐकत असताना सुद्धा काही गोपी वेगवेगळ्या भावावस्थेत होत्या. अक्रूर भगवंतांची खुशाली कळवून परत निघाला तर गोपी त्याच्या मागे धावत सुटल्या. त्याला थांबवून गोपींनी विचारलं की तो कसा आहे, आमची त्याला आठवण येते का?
यावर अक्रूर तरी काय उत्तर देणार? एकीकडे गोपी आहेत ज्या कृष्णाला विसरल्याच नाहीत आणि दुसरीकडे कृष्ण परमात्मा आहे जो गोपींना विसरू शकतच नाही. मग कोण कुणाची आठवण काढणार? अक्रूर काही न बोलता पुढे जातोय तेवढ्यात गोपीच म्हणाल्या, त्याला इकडे यायला सांग, आम्हाला त्याची आठवण येते. एवढं बोलून गोपी मागे फिरल्या. अक्रूर पुन्हा पुढे जाऊ लागला. परत काही वेळानं गोपी अक्रूराच्या मागे धावत गेल्या आणि त्याला म्हणाल्या, नको नको, त्याला यायला सांगू नको, त्याला तिथे कार्य असेल, तो कामात असेल, तू जा, आमची खुशाली त्याला कळव. अक्रूर ठीक आहे म्हणाला, जाऊ लागला. गोपी मागे फिरल्या आणि पुन्हा काही अंतर अक्रूर गेला असेल तर गोपी मागून धावत आल्या आणि अक्रूराला म्हणाल्या, भगवंत कसा आहे, आम्हाला त्याची आठवण येते, त्याला वेळ झाला तर इकडे यायला सांग. असं करत करत शेवटी अक्रूर निघून गेला आणि गोपी गोकुळामध्ये राहिल्या. पण गोकुळामध्ये न राहता कृष्ण परमात्म्यापाशीच राहिल्या. समर्थांचं अगदी असंच प्रेम आहे सद्गुरूंवरती. एकदा म्हणतात तुमचं वर्णन करायला मी अपात्र आहे, एकदा वर्णन सुरू करतात, एकदा पुन्हा वर्णन करणं थांबवतात, तर पुन्हा वर्णन करून त्यांना शरण जातात. पुढे ते म्हणतात, मायेच्या बळे करीन स्तवन, ऐसे वांछित होते मन, माया झाली लज्जायमान काय करू. ज्या मनामध्ये सद्गुरूंचा विचार करायचा, ज्या चित्तामध्ये त्यांचं चिंतन करायचं, ज्या बुद्धीने तर्कानं सद्गुरू स्वरूप समजावून सांगायचं, त्याचं वर्णन करायचं, स्तवन करायचं, त्या सर्व गोष्टींचं हरण सद्गुरूंनी केलेलं आहे. मन आता सद्गुरूंचंच झालेलं आहे, चित्त सद्गुरूंचं झालंय, बुद्धी त्यांची झाली आहे. समर्थ स्वतः तिथे उरलेच नाहीत, तर कुठल्या गोष्टींनी सद्गुरूंचं वर्णन करायचं हा मुख्य प्रश्न आहे समर्थांपुढं. तत्वज्ञानदृष्ट्या या कोणत्याही माध्यमात सद्गुरू स्वरूप बसत नाही हेही खरंच, पण एक प्रकारे मायेला सुद्धा लाज वाटली असं समर्थ म्हणतायत जेव्हा ती सद्गुरूंचं वर्णन करायला पुढे आली. भाषा सौंदर्य आणि शब्द समर्थांच्या पायी लोळत आहेत अक्षरशः. त्यांना शब्दांची काय कमतरता. अतिशय सुंदर शब्द वापरून ते ही अवस्था समजावून सांगतात. पुढे त्यांनी अत्यंत महत्त्वाचं तत्त्व मांडलेलं आहे. नातुडे मुख्य परमात्मा म्हणून करावी लागे प्रतिमा, तैसा माया योगे महिमा वर्णीन सद्गुरूचा. आपल्या भावासारिखा मनी देव आठवावा ध्यानी, तैसा सद्गुरू हा स्तवनी स्तवू आता.
भगवंताचं, सद्गुरूंचं ध्यान करताच येत नाही. करायचंच असेल तर ते भावानं करावं लागतं. हे जसं आहे तसंच सद्गुरूंचं वर्णन आता करतोय असं समर्थ म्हणतात. आणि एकीकडे ते म्हणतात की भगवंताला प्रत्यक्ष पाहता येत नाही, अनुभवता येत नाही, म्हणून जशी त्याची प्रतिमा करावी लागते तसंच मायेमध्ये सद्गुरू सापडत नसले तरी मायेचाच आधार घेऊन त्यांचं वर्णन करावं लागतं, त्यांचा महिमा सांगावा लागतो. सद्गुरू भक्ती, सगुण भक्ती, सगुणोपासना आणि सद्गुरूंप्रती असलेली अनन्यता असे सर्व विषय या ओव्यांमध्ये सूक्ष्म रूपाने येतात. जोपर्यंत आपल्याला आपल्या देहाचं भान आहे, तहान भूक समजते, निद्रा येते, तोपर्यंत सगुणोपासना अपरिहार्य आहे. आपल्यासारखाच भगवंत आपल्याला करावा लागतो, त्याचं ध्यान धरावं लागतं, त्याचं नाम घ्यावं लागतं, त्याची पूजा करावी लागते. आपल्यासारखेच दिसणारे, आपल्याशी बोलणारे सद्गुरू आपल्याला लागतात, जे कधी प्रेमानं जवळ घेतील, जे कधी समजावून सांगतील, प्रसंगी शिकवतील, ओरडतील, रागवतील, पुन्हा प्रेमानं जवळ घेतील, उपदेश करतील, साधन समजावून सांगतील, असे सद्गुरू लागतात. जोपर्यंत देह आहे आणि इंद्रियांची शुद्ध आहे तोपर्यंत आत्मचिंतन कधी ढळेल सांगता येत नाही. विषयासक्त चित्त कधी होईल सांगता येत नाही. म्हणून त्याला अखंड उपासनेत गुंतवून ठेवावं लागतं. तुकाराम महाराजही म्हणत नाहीत का, डोळा तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. जे जे इंद्रिय आहे ते तुम्ही भगवंताकडे वळवा असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि इंद्रियांना सगुणच प्रचितीला येणार. म्हणून आपण सगुणात आहोत तोपर्यंत आपल्याला सगुण लागतं. आणि समजा आपणच जर देहरूपाने उरलो नाही तर आपण निर्गुणच झालो, आणि मग जर काही उरलं तर ते निर्गुणच उरलं. म्हणून श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात, निर्गुण होऊनच निर्गुणाचा अनुभव घेता येतो. या श्री महाराजांच्या एका वाक्यात खूप सूक्ष्म अर्थ दडलेला आहे. जसं या दोन ओव्यांमध्ये सद्गुरूंप्रतीची असलेली अनन्यता, निर्गुणावस्था, सगुण भक्ती हे अर्थ लपलेले आहेत, तसंच श्री महाराजांच्या या वाक्यामध्येही आहे. एकूण काय, आपल्याला आपली शुद्ध आहे तर आपण आपल्याप्रमाणे सगुण भक्ती करावी, आणि जशी ती आपण करतो तसंच मायेचा आधार घेऊन आता मी सद्गुरू स्तवन करतोय असं समर्थ म्हणत आहेत.
मग वर्णन करायला लागून समर्थ अनेक पद्धतींनी हेच आपल्याला सांगतात की सद्गुरूंचं वर्णन करताच येत नाही, कोणतीही उपमा त्यांना देता येत नाही, कोणत्याही वर्णनामध्ये त्यांचं स्वरूप बसत नाही. ज्या ज्या गोष्टी वर्णनासाठी वापरू त्या त्या गोष्टी सद्गुरूंच्या समोर अपुऱ्या पडतात आणि असे उपमेचे दाखले अपुरे पडत आहेत याची यादी देत देत समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, म्हणून सद्गुरू वर्णवेना हे गे हेची माझी वर्णना, अंतर्स्थितीची आखुणा अंतर्निष्ठ जाणती. त्यांचं वर्णन करता येत नाही हेच त्यांचं वर्णन आहे. जो सद्गुरुचरणी लीन झाला, सद्गुरू स्वरूपच झाला, सायुज्यता पावला किंवा आत्मस्थितीमध्ये गेला त्यालाच ते कळेल. आणि कळलंच तर कळल्याची जाणीवही तिथे नसेल, असेल तर केवळ आत्मस्थिती. आणि अशी स्थिती म्हणजे अंतर्निष्ठ असणं. आणि ती खूण जो अंतर्निष्ठ आहे त्यालाच कळेल. असा हा सद्गुरुस्तवनाचा समास. आपली उजळणी अशीच आपण सुरू ठेवूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.